नमस्कार, मी पत्रकार रत्नदीप शेजावळे जागर मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो आहे. नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी अत्यंत शिगेला पोहोचलेली आहे आणि काही तासांचा कालावधीच शिल्लक राहिलेला आहे की आता प्रसार आणि प्रचार हे दोन्ही बंद होतील आणि दोन तारखेला जे काही मतदानाचा कार्यक्रम आहे तो दोन तारखेला पूर्ववत सुरू राहील. अशा पद्धतीचं वातावरण सध्या राज्यभरामध्ये सुरू असताना एक बातमी येते आहे आणि बातमी अशा पद्धतीची आहे की राज्यातील एकोणावीस नगर परिषदेंचा निवडणूक कार्यक्रम हा रद्द करण्यात आलेला आहे, तुर्तास त्याला स्थगिती देण्यात आलेली आहे. ही बातमी सत्य आहे, परंतु लक्षपूर्वक ऐका, या एकोणावीस नगर परिषदेमध्ये jintur नगर परिषदेचा समावेश नाही आहे. महाराष्ट्रातील चंद्रपूर, सोलापूर, फलटण, सातारा, यवतमाळ, बारामती या ठिकाणच्या त्या निवडणुका स्थगित करण्यात आलेल्या आहेत. त्याला कारण देखील असंच आहे की माननीय न्यायालयामध्ये ज्या काही निवडणूक संदर्भातल्या याचिका होत्या त्या प्रलंबित असल्याकारणानं त्या ठिकाणच्या निवडणुका त्या स्थगित करण्यात आलेल्या आहेत. परंतु एक अशी अफवा येते, मतदारांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे की जिंतूरची नगर परिषद निवडणूक रद्द झालेली आहे, त्याचबरोबर पूर्ण्याची नगर परिषद निवडणूक रद्द झालेली आहे, परंतु असं काही नाही आहे. आत्ताच मी थोड्या वेळापूर्वी जिंतूरचे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून अधिकृत माहिती घेतली, तसा त्यांनी एक व्हिडिओ देखील व्हायरल केलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जिंतूरची निवडणूक आहे ती रद्द झालेली नाही आहे. फक्त अपवाद एवढाच आहे की jintur नगर परिषदेच्या प्रभाग जे काही एकूण पंचवीस वॉर्ड आहेत आणि जे काही बारा प्रभाग आहेत, तर त्यामध्ये अकरा क हा जो प्रभाग आहे त्यामध्ये तीन उमेदवार उभे होते, तर त्यामधल्या फक्त अकरा कची निवडणूक रद्द करण्यात आलेली आहे. जिंतूरची अकरा क फक्त एका जागेचीच निवडणूक स्थगित करण्यात आलेली आहे. अकरा अ आणि अकरा ब या दोन्ही ठिकाणच्या निवडणुका आहेत तशाच होणार आहेत. फक्त अकरा कच्या संदर्भातला निर्णय हा माननीय न्यायालयाकडे प्रलंबित असल्याकारणानं ते मतदान अकरा क साठीचं होणार नाही आहे. फक्त अकरा क ही एकमात्र निवडणूक थांबवण्यात आलेली आहे, परंतु ज्या काही इतर पंचवीस वॉर्डच्या निवडणुका आहेत त्या पूर्ववत आहेत, त्याच पद्धतीनं निवडणूक आयोगाच्या कार्यक्रमानुसार त्या होणार आहेत. तर एक महत्त्वाची माहिती देखील अशी आहे की ज्या एकोणावीस नगर परिषदा होत्या त्या का रद्द करण्यात आल्या, तर निवडणूक आयोगाकडे आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठीच्या ज्या काही प्रक्रिया होत्या त्या प्रक्रियेमध्ये काही थोडा गोंधळ होता. काही ठिकाणी दिनांक जो त्यांना दिला होता की त्या मुदतीमध्ये त्यांना निवडणूक अर्ज सादर करायचे होते, परंतु सादर करण्यासाठी विलंब लागला, त्यामुळे त्या निवडणुकांना स्थगिती आहे अशी याचिका सध्या माननीय न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेली आहे. तर मी पुनश्च एकदा मतदारांना, सर्व नागरिकांना आणि जागर मराठी न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना सांगू इच्छितो की राज्यातील ज्या काही एकोणावीस नगर परिषद आहेत त्यामध्ये जिंतूरचा समावेश नाही आहे. अपवाद मात्र अकरा क हा एकमेव वॉर्ड आहे, त्याची निवडणूक स्थगित करण्यात आलेली आहे. बाकी उर्वरित ज्या काही वॉर्ड आहेत त्या सर्व वॉर्डच्या निवडणुका या निवडणूक आयोगाने जो कार्यक्रम दिलेला आहे दोन डिसेंबरला मतदान आणि तीन डिसेंबरला मतमोजणी अशा पद्धतीचा हा कार्यक्रम जो आहे तो आहे तसाच राहणार आहे. जिंतूरची निवडणूक रद्द झालेली नाही. अपवाद फक्त अकरा क आहे, एक वॉर्डची निवडणूक होणार नाही आहे, अकरा अ आणि बची निवडणूक होणार आहे. त्यामुळे आपण कुठलाही संभ्रम ठेवू नका. दोन तारखेला सकाळी साडेसात वाजल्यापासून आपण मतदानासाठी हजर राहावं, मोठ्या प्रमाणात मतदान करावं, कारण मतदान हा लोकशाहीचा आत्मा आहे, तो तुमचा हा अधिकार आहे आणि तुमचा हक्क हा लोकशाहीचा मोठा उत्सव आहे. त्या उत्सवामध्ये तुम्ही सर्वांनी मोठ्या उत्साहाने सहभागी व्हावं असं सर्व मतदारांना मी या माध्यमातून आवाहन करतो आहे. श्री शैलेश लाहोटी जे आहेत ते निवडणूक निर्णय अधिकारी आहेत जिंतूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचे. तर त्यांनी आपल्याला जो काही माहिती दिलेली आहे ती माहिती काय आहे हे आपण ऐकूयात.
मी शैलेश लाहोटी, निवडणूक निर्णय अधिकारी, जिंतूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस तथा उपविभागीय अधिकारी सेलू. दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीसचे राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र यांचे न्यायालयीन अपील दाखल झालेल्या नगर परिषदा व नगरपंचायतीमधील सार्वत्रिक निवडणुकांसाठी सुधारित निवड सुधारित निवडणूक कार्यक्रम दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने जिंतूर नगर परिषदेतील प्रभाग अकरा क मधील उमेदवार यांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या विरोधात जिल्हा न्यायालयामध्ये अपील दाखल केले होते. त्या अपिलाचा निर्णय माननीय जिल्हा न्यायालयाने दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीसला दिला आणि उमेदवारांना तीन दिवसापेक्षा कमी कालावधी असल्यानं माननीय राज्य निवडणूक आयोगाने यामध्ये सुधारित कार्यक्रम करण्याच्या स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे जिंतूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस मधील फक्त प्रभाग अकरा क ची निवडणूक स्थगित करण्यात आलेली आहे व त्याचा कार्यक्रम यथावकाश आपणास कळवण्यात येईल. उर्वरित प्रभागातल्या नगरसेवक पदाची निवडणूक व नगराध्यक्ष पदाची निवडणूक ही दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस ला सकाळी साडेसात ते साडेपाच या कालावधीत मतदान होईल व त्याची मतमोजणी दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस ला सकाळी दहा वाजता सुरू होईल. धन्यवाद.